सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणारे कोंडवे गाव, या कोंडवे गावाच्या हद्दीमध्ये आज दुपारी 4च्या सुमारास गोळीबार झाला आहे. गोळीबाराच्या घटनेने सातारा जिल्हा हादरला आहे. दुपारी 4च्या दरम्यान सातारा नजीक असणारे कोंडवे गाव येथे एका युवकावरती गोळीबार करण्यात आला आहे. गोळीबार का करण्यात आला आहे याचे कारण अजूनही अस्पष्ट आहे. कोंडवे गावच्या पेट्रोल पंपावरती ही घटना घडली. दरम्यान या पेट्रोल पंपाच्या शेजारी एका दुकानात CCTV कॅमेऱ्यात हे गोळीबार करणारे कैद झाले असून दोघेही आता सध्या फरार आहेत. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी हा गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती स्पष्ट दिसत आहे. दरम्यान या घटनेने सातारा जिल्ह्यात खळबळ चांगलीच उडाली आहे. गेल्या काही महिन्यापासून वाढत चाललेल्या गुन्हेगारीने सामान्य जनजीवनही अस्तव्यस्त असतानाच आता हा गोळीबाराचा घटनेत त्यात आणि भर पडली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे विभागाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून सातारा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणारे हे गाव, या गावाचा समावेश आहे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. या ठिकाणी निलेश तांबे हे देखील आलेले आहेत. त्याचा हा घेतलेला व्हिडिओ.